नमस्कार मित्रांनो, माहिती सेवामध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. दुष्काळाच्या झळा सहन करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. देशात मान्सून काळात म्हणजेच जून ते सप्टेंबर या काळात चांगल्या पावसाचा अंदाज आहे. देशात दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्ये सरासरीच्या एकशे सहा टक्के पावसाची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच महाराष्ट्रातील बहुतांश भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता अधिक असल्याचेही हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, आज आपण हवामान खात्याने दोन हजार चोवीसचा जो पावसाचा अंदाज वर्तविला आहे त्याची सविस्तर माहिती बघणार आहोत. हवामान विभागाने मान्सून हंगाम दोन हजार चोवीसचा आपला पहिला दीर्घकालीन अंदाज जाहीर केला आहे. या अंदाजानुसार देशात यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याची शक्यता अधिक आहे. सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने जाहीर केलेल्या अंदाजात महाराष्ट्रातील बहुतांशी भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता जास्त आहे, तर पूर्व विदर्भासह इतर भागात सरासरी एवढ्या पावसाची शक्यता जास्त आहे. प्रशांत महासागरात सध्या एल निनो मध्यम अवस्थेत असून मान्सूनच्या सुरुवातीला तटस्थ स्थितीत येण्याची शक्यता आहे, तर मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात ला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. मान्सून काळात धन आयोडी निर्माण होण्यास पूरक स्थिती आहे. तसेच उत्तर गोलार्धात युरेशियातील बर्फाच्छादन कमी झाले आहे. हे सर्व घटक मान्सून काळात पाऊस पडण्यास पोषक आहेत असे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. देशातील बहुतांशी भागात सरासरीपेक्षा जास्त पाऊस होण्याचा अंदाज आहे, तर नैऋत्य भारत, ईशान्य भारत आणि पूर्व भारतातील काही भागात सरासरीपेक्षा कमी पावसाचा अंदाज आहे. एकोणावीसशे एकाहत्तर ते दोन हजार वीस या वर्षांदरम्यान देशातील मान्सून काळात पावसाची सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर आहे असेही हवामान विभागाने यावेळी स्पष्ट केले आहे. हवामान विभागाने एल निनोबाबत माहिती देताना म्हटले आहे की एल निनो सध्या मध्यम अवस्थेत आहे. एल निनो स्थिती मान्सूनच्या सुरुवातीला तटस्थ अवस्थेत राहू शकतो, तर मान्सूनच्या दुसऱ्या टप्प्यात म्हणजेच जुलै किंवा ऑगस्टमध्ये ला निना स्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. ला निना स्थिती देशातील मान्सूनसाठी पोषक असल्याच्या नोंदी आहेत असे हवामान विभागाने स्पष्ट केले आहे. तसेच सध्या इंडियन ओशियन डायपोल अर्थात आयोडी सामान्य स्थितीत आहे. मान्सून काळात धन आयोडी निर्माण होण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. तसेच उत्तर गोलार्धात युरेशियातील बर्फाच्छादन मागील तीन महिन्यात सरासरीपेक्षा कमी आहे. हिवाळा आणि वसंत ऋतूतील युरेशियातील बर्फाच्छादन आणि मान्सूनमधील पाऊस यांच्यात विषम संबंध आहे. म्हणजेच या भागातील बर्फाच्छादन कमी झाल्यास भारतात मान्सून काळात चांगला पाऊस होतो आणि बर्फाच्छादन जास्त असल्यास पाऊस कमी पडतो. सध्या बर्फाच्छादन कमी असल्याने मान्सूनसाठी पोषक मानले जाते. मित्रांनो, अशाच प्रकारची अचूक व विश्वसनीय माहिती बघण्यासाठी आपल्या हक्काच्या माहिती सेवा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून नवनवीन माहिती सर्वात आधी आपणास पाहावयास मिळेल. धन्यवाद.